वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स ते कुर्ला स्थानकापर्यंत अनेक परवाना नसलेल्या आणि बॅच नसलेल्या व्यक्ती रिक्षा चालवतात. याखेरीज अनेकदा भाडीही नाकारतात आणि पैशांवरून हुज्जतही घालतात. या रिक्षा चालकांवर वाहतूक विभागाकडून मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते. कायदा मोडणाऱ्या रिक्षा चालकांच्या रिक्षांचे चाक अडकवून ठेवण्याची कारवाई केली जाते आणि त्यामुळे रिक्षा चालकाला पळूनही जाता येत नाही. याखेरीज यापूर्वीचे ई चलनाचे पैसेही वसूल करता येतात. जे पैसे भरत नाहीत त्यांची रिक्षा जप्तही करण्यात येतात. वांद्रे कुर्ला इथे एका प्रवाशासोबत दहा रुपयांसाठी भांडण करत मुजोर रिक्षावाल्यानं एका युवकाला मारहाण केली होती आणि या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. यानंतर वाहन विभागानं मोठ्या प्रमाणात इथं कारवाईला सुरुवात केली आहे. तर या कारवाईबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
बीकेसीमध्ये एका मुजोर रिक्षा चालकाने एका प्रवाशाला मारहाण केल्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाल्यानंतर त्याचे प्रतिसाद अटीट अनेक ठिकाणी उमटायला लागले होते. त्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जे अनेक नागरिकांकडनं कडवट प्रतिक्रिया यायला लागल्या होत्या. त्याचप्रमाणे आता महानगरपालिका असेल किंवा वाहतूक विभाग असेल ते आता सतर्क झालेला आहे. वाहतूक विभागातर्फे जे जे रिक्षा चालक आहेत जे ज्या आपल्या कायद्याचं उल्लंघन करत आहेत त्या त्याच्यावर कडक कारवाई करताना दिसत आहेत. जे पिवळ्या कलरचा ब्लॉक आहे तो या रिक्षाला लावला जात आहे आणि त्यांच्यावर आता का कारवाई करताना दिसत आहे. कुर्ला आपण आता कुर्ला रेल्वे स्टेशनच्या सम बाजूला आहोत आणि आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात हा जो बंदोबस्त आहे तो सुरू आहे. अनेक ठिकाणी आपण बघू शकतो की या जो रिक्षावाला आहे हे रिक्षावाल्यांची मुजोरी आहे ती कुठेतरी थांबण्यासाठी वाहतूक पोलिसांचं हे एक चांगलं पाऊल म्हणता येईल त्यांनी उचललेलं आहे. जे रिक्षावाला असेल ते पळून जायचे कारवाई करत असताना, त्यासाठी पुर हे त्याच्यासाठी अगोदर ह्याचा क्लॅम्प लावला जातो, लॉक लावलं जातं आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकतो की जो एक जे मशीन आहे त्या मशीनमध्ये त्याचं सगळं केलं जातं. तर हा आपण बघू शकतो की अनेक अनेक रिक्षा चालक आहेत त्यांना पकडण्यात आलं आहे. आपण बघू शकतो ही पुन्हा अजून एका रिक्षा चालकाकडनं जी मजुरी झाली होती जेणे कायद्याचं उल्लंघन केलं होतं त्याच्यावर सुद्धा इथं हे करताना दिसणार आहे. तर काही रिक्षा चालक आहेत ते अधिकाऱ्यांबरोबर देखील वादविवाद करताना दिसत आहेत. आता ह्या रिक्षा चालकांची जी मुजोरी आहे ती कुठेतरी थांबणार का आणि जी जे नागरिक आहेत त्यांचा प्रवास सुखकर होणार का? जी वाहतूक विभागाने जी कारवाई सुरू केलेली आहे ती कायम ठेवावी असंच जनतेचं मागणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन दुबेसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.